कोल्हापुरातला यो फार्म हाऊस एवढा खतरनाक आहे आणि एकदम खिशाला परवडणार आणि ते पण प्रॉपर कोल्हापूरमध्ये, कुठं बाहेर जायची गरज नाही. तर क्रेविंग व्लॉग्सचे आज दहा हजार फॉलोअर झाले, त्याच्यासाठीच मी आलो जाधव फार्म हाऊसला, जे आपल्या कंदलगाव कोल्हापुरातच आहे. आणि आज जर आला तुम्ही, आहा हा हा, इथला लॉन, इथली पार्किंग, इथला शॅक, इथली रूम्स, इथला कॉरिडॉर, इथला स्विमिंग पूल, सगळं जन्नत आहे. स्विमिंग पूल तर जन्नत आहे रे बाबा. हा शॅक आहे, सिटिंग एरिया. त्याच्यानंतर जर तुम्ही दिवसाचा स्विमिंग पूल बघितला, एवढा शेवट आहे. नाईट व्ह्यू फक्त बघा आता, सिटिंग शॅक, त्याच्यानंतर स्विमिंग पूल. स्विमिंग पूल तर जन्नत आहे. आता फक्त तुम्ही रूम्स बघा. हा आहे आपला मेन हॉल. हॉल नंतर बघा या किचन, त्याच्यानंतर हा आपला वॉश बेसिन एरिया. आ हा हा, काय क्लास आहे. त्याच्यानंतर ही आपली पहिली रूम, त्याच्यानंतर ही मास्टर बेडरूम, असल्या खतरनाक रूम आहे त्या. आणि त्याच्यानंतर नाईट व्ह्यू बघा आता स्विमिंग पूलचा. सुद्यानं रात्रीच उड्या मारल्या, मी म्हणलं रात्री नको, मग मी सकाळ सकाळी उठल्या उठल्या रूम मधून उड्या मारल्या. इथं ढीगभर ऍक्टिव्हिटीज तर आहेतच आहे. फार्म हाऊस खतरनाक आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आता, मला फॉलो करा आणि मला डीएम करा, मी तुम्हाला सगळ्या डिटेल पाठवतो.